अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आपल्या स्वामी महाराजांच्या खूप लीला आहेत. बऱ्याच ताईंना दादांना त्यांचा अनुभवही आला आहे. बऱ्याच जणांनी कमेंटमधून मला त्यांचे अनुभवही शेअर केलेले आहेत. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला स्वामींचा हा मंत्र, हे वाक्य किंवा हे स्तोत्र 11 वेळा बोलायचं आहे. कितीही मोठ्या अडचणी असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, तुमच्या घरावर आलेलं कितीही मोठं संकट असू द्या, या सर्व अडचणींवर, संकटांवर 100% उपयुक्त ठरणारा असा हा मंत्र आहे. अगदी सोपा उपाय आहे. तुम्हाला वेगळं असं काहीही करायचं नाहीये. तुमच्या डेली रुटीनमध्ये करता येणारा हा उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला कुठलेही कष्टही घ्यायचे नाहीत किंवा तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला कसली ॲडजस्टमेंटही करायची नाहीये. कोणता आहे तो मंत्र ते जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या दररोजच्या जीवनामध्ये ॲटलिस्ट 5 मिनिटं तरी तुम्ही स्वामींसाठी वेळ द्यायला हवा. तुम्ही तुमच्या दिवसातले फक्त 5 मिनिटं जर स्वामींना दिले ना तर तुमचं आयुष्य स्वामी बदलून टाकतील. आपण स्वामींची मनापासून श्रद्धेने, विश्वासाने सेवा करतो, पूजा करतो. स्वामीही आपल्याला मनापासून सगळं काही देतात, आपलं सगळं ऐकतात. स्वामी आपली आई आहे, स्वामी आपले वडील आहेत, स्वामी आपले भाऊ आहेत, सर्व काही आपले स्वामी आहेत. त्यामुळे आपण 5 मिनिटं तरी स्वामींची सेवा केलीच पाहिजे. आणि आपण 5 मिनिटे जरी स्वामींची सेवा केली ना तरी ती कधीच वाया जात नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा, विश्वास असायला हवा. आपण केलेल्या सेवेच्या त्या क्षणांची परतफेड स्वामी महाराज आपल्याला करत असतात. आणि हा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. मी एवढंच सांगेन, तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात करा आणि तुम्हाला स्वामींना काहीही मागायची सुद्धा गरज लागणार नाही. तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला स्वामी देतीलच आणि तुमच्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी तुम्हाला देतील. त्यामुळे तुम्ही फक्त स्वामींची सेवा करा. एक वेगळीच ऊर्जा तुमच्या अंगामध्ये संचारते. खूप पॉझिटिव्हिटी येते ज्यावेळेस तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात कराल. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे असं एक वाक्य की जे झोपण्यापूर्वी तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. झोपण्यापूर्वी 11 वेळा म्हणजे तुमचं सगळं काम आवरलं त्यावेळी तुम्हाला झोपण्याच्या आधी 11 वेळा अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी हे वाक्य तुम्हाला 11 वेळा बोलायचं आहे. हे आपल्या तारक मंत्रातील वाक्य आहे. दिवसभरातील धावपळ, नोकरीचं टेन्शन, शिक्षणाचं टेन्शन, कर्ज, लग्न अशा अनेक संकटांवरती अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी हे तुम्हाला झोपण्यावेळी 11 वेळा म्हणायचं आहे. कितीही संकट, अडचण असू द्या, हे तुम्ही श्रद्धेने म्हणायला सुरुवात करा.
बघा, उद्याच्या सकाळी ते संकट अडचण तुमच्यासोबत राहणार देखील नाही, इतकी ताकद आहे या वाक्यामध्ये. फक्त मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता श्रद्धेने हा उपाय करा, 100% तुम्हाला अनुभव येणारच. सर्व दुःखांपासून आपले स्वामी आपल्याला वाचवतात. वाईटांसोबत ते वाईटच करतात आणि चांगल्यांसोबत ते चांगलंच करतात. त्यामुळे हे वाक्य 11 वेळा बोला. खूप चमत्कारिक असं हे वाक्य आहे. कधी कधी काय होतं की तुम्हाला खूप एकटं वाटतं, तुम्ही खूप एकटे पडला आहात, तुमच्यासोबत कोणीच नाहीये, सगळं संपलंय, खूप नकारात्मकता आहे, नकारात्मक विचार मनामध्ये येत आहेत, खूप रडावंसं वाटतंय, खूप फ्रस्ट्रेशन आहे, खूप एकटं वाटतंय आणि असं सगळ्यांसोबत होतं. यातलं एक ना एक गोष्ट तरी सर्वांसोबत होतच असते. त्यावेळी तुम्ही फक्त स्वामींचा तारक मंत्र लावा, मग तो तुम्ही श्रवण करा किंवा पठण करा, पण हे वाक्य तुम्ही आवर्जून म्हणा, अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खूप चमत्कारिक असा मंत्र म्हणा, स्तोत्र म्हणा, वाक्य म्हणा हे आहे आणि खूप जणांना याचा अनुभवही आलेला आहे. तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी हे वाक्य म्हणण्याची सवय करून घेतली ना, तुम्ही स्वतः मला तुमचे अनुभव कमेंट्समधून नक्की शेअर कराल की ताई मी हे म्हणायला सुरुवात केली, माझा हा हा प्रॉब्लेम होता आणि त्याचे मला खूप छान अनुभव आलेले आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही हे सर्व म्हणायला सुरुवात कराल, तुमची संकटं दूर होतील आणि तुम्हाला कशा प्रकारे त्याचे अनुभव येतील हे नक्की तुम्ही मला कमेंट्समधून शेअर करा. यामुळे आपलं जीवन पलटून जाईल, इतकी ताकद यामध्ये आहे. कितीही दुःख असू द्या, स्वामी त्यातून आपल्याला बाहेर काढतातच. फक्त स्वामींना कधीही विसरायचं नाही आणि सतत स्वामींचं स्मरण करत राहायचं. दिवसभर तुम्हाला कितीही काम असू द्या, दीड दीड तास, दोन दोन तास बसून स्वामींची सेवा करा असं मी म्हणत नाही, पण तुम्ही दिवसभर ज्या पण कामामध्ये आहात सदैव स्वामींचं स्मरण ठेवा, स्वामींचं नामस्मरण करत राहा. मनातल्या मनात का होईना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करत राहा. मी म्हणत नाही की तुम्ही स्वामींची 1.5 तास, 2 तास, 3 तास सेवा करा, कारण पूर्वीपेक्षा आत्ता धावपळीचं जीवन झालेलं आहे. नोकरी, संसार, मुलं, मुलांचं शिक्षण, स्वयंपाक इत्यादी गोष्टी, कितीही तुम्ही कामाला जरी बाई ठेवली ना तरी पण या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपल्याला वेळच मिळत नाही. आपला दिवसभरातला वेळ कसा जातो किंवा आपल्याला दिवससुद्धा पुरत नाही. तर तुम्ही फक्त 5 मिनिटे का होईना स्वामींची सेवा करा, याने खूप पॉझिटिव्ह फील होईल आणि एक वेगळीच ऊर्जा तुमच्या आजूबाजूला तुम्हाला भासेल. तुमच्या नशिबामध्ये जे काही वाईट लिहून ठेवलेलं आहे ना ते तुमच्यापर्यंत येणारच नाही, ते आधीच पळून जाईल. इतकी स्वामी सेवेमध्ये ताकद आहे. तुम्ही सर्वांनी स्वामींचे असे अनेक अनुभव ऐकले असतील की ज्यामुळे तुमच्या अंगावरती शहारे येतील.
तर तुम्ही या सेवेने अनुभव नक्की घ्या. हे 5 मिनिटे तुम्ही स्वामींना द्या. स्वामी तुमच्या आयुष्याचं सोनं करतील, तुमचं आयुष्य बदलून टाकतील. तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठी अडचण असू द्या, संकट असू द्या, लग्नाचं टेन्शन, शिक्षणाचं टेन्शन, करिअरचं टेन्शन, कर्ज किंवा इतर ज्या कोणतीही गोष्ट असू द्या, कोणतंही संकट असू द्या, तुम्हाला मार्गच दिसत नाहीये, रोज रात्री झोपण्यापूर्वी 11 वेळा हा स्वामींचा मंत्र म्हणा. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि अनुभव घ्यायला विसरू नका. तर आजपासूनच तुम्ही ही सेवा सुरुवात करा आणि मला तुमचे जे काही अनुभव आहेत ते कमेंट्समधून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. Shri Swami Samarth. Bless you all.